कोपरगावात आमदार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक अकरामध्ये गांधीनगर वैष्णोदेवी मंदिराजवळ कॉर्नर सभा संपन्न झाली. या सभेसाठी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैताली काळे उपस्थित होत्या. सभेच्या अध्यक्षस्थानी काशीनाथ मोरे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, माजी नगरसेविका वर्षा गंगुले, युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव, शहराध्यक्ष सुनील गंगुले, नंदू डांगे, रमेश गवळी, विजय त्रिभुवन आदींसह मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी चैताली काळे यांनी आपल्या भाषणात बोलताना आमरण उपोषण चालू असताना त्यांनी आणि आमदार आशुतोष काळे यांनी अनुभवलेला प्रसंग कथित केला. यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावले होते.
मला एवढंच सांगायचंय आपल्या सगळ्यांना की एक काळ असा होता ज्यावेळेस उपोषण झालं त्यावेळेस आम्ही आमचेच एक सहकारी, त्यांचं बीपी वाढलाय आणि आम्ही तिथं पाहायला गेलो, त्यांना संध्याकाळी भेटायला गेलो आणि तिथे एक डिलिव्हरी शेजारी झाली होती ग्रामीण रुग्णालयामध्ये. अक्षरशः त्या आई वडिलांना, ज्यां म्हणजे आई तर तिथे बेडवर डिलिव्हरी झालेली आहे, त्या वडिलांना त्यांनी सांगितलं की तुम्ही पाणी आणा, ते बाळाला धुवायचंय. पाणी विकत आणावं लागलं आणि ते पाणी आशुतोष दादांनी घेऊन दिलंय, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं नाही. त्या दिवशी जे आम्ही रडलोय ना, मी आज सांगते की त्याच्यामुळेच आज हा साठवण तलाव इथं उभा आहे, कारण ती जी तळमळ आहे ना ती त्यासाठीच आहे की कधीच अशी परिस्थिती कोपरगावमध्ये परत होऊ नये आणि आपल्या जनतेला कुणी त्यांच्या पाण्या वाचून कुणी उपाशी ठेवू नये. आणि म्हणून आपल्या सर्व महिलांना, पुरुष मंडळींना माझी विनंती असेल की आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला सगळ्या गोष्टी सुखसुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत. त्यांचं जीवन आपल्याला एक चांगलं जीवन म्हणून ते जगले पाहिजे. कोणत्याही अडीअडचणी, पाणीच खरं जीवन आहे, बरोबर आहे. त्यासाठी दादांनी जी काही तळमळ आपल्या सगळ्या समोर आहे, सगळ्यांना माहिती आहे तलाव कुणामुळे झालाय, कुणी पण काही जरी सांगितलं तरी. याच्या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजना असेल, खूप सरकार येतात, खूप सरकार जातात, भरपूर योजना येतात, भरपूर योजना जातात, परंतु दादांनी एकच सांगितलं, कोणताही गट तट न बघता आमच्या या सर्व महिलांचं फॉर्म भरून घेतले गेले पाहिजे. दादांनी स्वतः त्यांचे माणसं लावले, आपल्या इथं येऊन प्रत्येकाला सांगितलं की ताई फॉर्म भरा. सुरुवातीला असं पण झालं की काही कमी लोकांनीच फॉर्म भरले, कारण लोकांनी ते देखील अफवा पसरवल्या की पैसे मिळणार नाही, नका भरू.
पण ज्यावेळेस पहिला हप्ता महिलांना आला तीन हजार रुपयाचा, त्यानंतर बाकीच्या महिला देखील कोपरगावातल्या सर्वजणी म्हणायला लागल्या.
तर या प्रसंगी माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांचंही भाषण झालं.
जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, या अख्ख्या परिसरात पूर्वी काय दशा होती ना आजची काय कंडिशन आहे. पूर्वी काय कंडिशन होती, पहिल्या नगरसेवक निवडून गेला किंवा आमदार निवडून गेलं, कोणी येत जातही नव्हतं. आज आम्ही दादाचे कार्यकर्ते म्हणून सुनील भाऊ असतील, गंगुलेताई असतील, आम्ही ज्या ज्या वेळेस गल्ल्यांमध्ये आलो, गल्ल्यांमध्ये फिरलो असेल, आमच्या मागे एक शक्ती, आमच्या मागे एक ताकद असती, ती आहे आशुतोष दादांची ताकद. समजून घ्या आपल्याला या एरियामध्ये राम आपल्या शेजारी मारुती मंदिराचा जे परिसर आहे, अकरा लाख रुपयाचं काम घेतलं आपण, पेवर ब्लॉक बसवले. आंबे गेम मेडिकलचा रस्ता असेल तिथं एकतीस लाख रुपयाचं काम केलं. पाण्याच्या टाक्या असतील इथं या परिसरामध्ये दोन तीन ठिकाणी टाक्या झाल्या. आपल्या कोविड पिरियड, कोविडचं ज्यावेळेस काळ होतं त्यावेळेस कुणीही रस्त्यावर फिरायला तयार नव्हतं, मात्र दादाला कोविडनी कोविडचं म्हणजे हे झालं तरी दादा जीवाची पर्वा न करता तुमच्या गोरगरिबांसाठी आमच्यासाठी गल्लोगल्ली फिरले. दोनदा झालं, दोनदा त्यांना हे झालं कोविडचं, म्हणजे त्यांनी जीवाची पर्वा न करता तुम्हाला सांगतो, आता इथं आपल्या जिल्हा रुग्णालय झालं, इथं कोविडचं एक कोविड सेंटर झालं. पाण्याचा प्रश्न, पाण्याचं बोलता बोलता राहिलो, पाण्याचा जे प्रश्न आहे की आज आमच्या माता भगिनी ज्यावेळेस आम्ही गल्ल्यांमध्ये फिरतो तर दुसऱ्या मजल्यावर पाणी बिगर मोटरीचं जातं. आम्ही प्रत्येक म्हणजे नळांचे लाईन, पाईपलाईन जोडून घेतले, स्वतः उभे राहून कामं करून घेतले. हा रस्ता जे पाहू राहिले तुम्ही आपल्या म्हणजे प्रत्येक काम जे असेल आपल्या वार्डात ते तुम्हाला सगळं ठाऊक आहे. आज आपल्याला याच्यापेक्षा जास्त सुधारणा करायची आहे. आपल्या परिसरातले दोन चार मुद्दे अजून मोठे मोठे राहिलेले आहे आणि हे सतत चालणार.
या सभेला रमेश टोरपे, राजेंद्र पंडोरे, बाबूराव गायकवाड, वसंत मोरे, महमद तांबोळी, पप्पू गवळी, युसुफ पठाण, वसीम शेख, अरबाज सय्यद, फिरोज शेख आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशोक आव्हाटे यांनी केले तर आभार निलेश डांगे यांनी मानले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.